नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महिला दिनी केडीएमसीच्या वतीने आकांक्षी शौचालयाचे लोकार्पण. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत कल्याणमध्ये महानगरपालिकेच्या वतीने आकांक्षी शौचालय उभारण्यात आले आहे. आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या हस्ते तीन शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले.
कल्याण पश्चिम येथील मुंबई विद्यापीठ उपकेंद्रा शेजारी आधारवाडी येथील अग्निशमन केंद्रासमोर, आधारवाडी एसटीपीच्या बाजूला आणि राणी लक्ष्मीबाई उद्यान, संतोषी माता रोड, सिंदीगेट या ठिकाणी हे आकांक्षी शौचालय सुरू झाले असून आणखी सहा ठिकाणी हे आकांक्षी शौचालय उभारण्याचे काम सुरू आहे. उद्घाटनानंतर महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी सांगितले की, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आकांक्षी शौचालय ही संकल्पना संपूर्ण शहरात राबविण्यात येत आहे. त्या संकल्पनेतून मुंबई विद्यापीठ उपकेंद्राजवळ आणि आधारवाडी येथील सर्व सुविधायुक्त शौचालयाची उभारणी करण्यात आली आहे. शहराच्या स्वच्छतेच्या दृष्टीने ही शौचालय महत्वाची असल्याचे आयुक्त इंदुराणी जाखड यांनी म्हटले. महिला दिनानिमित्त उद्घाटन करून ही योजना महिलांना समर्पित करण्यात आली आहे. महिलांची सुरक्षितता, ऑटोमॅटिक स्वच्छता प्रणाली, दिव्यांग नागरिकांसाठी विशेष सुविधासह शौचालयामध्ये दर्जेदार सोयी सुविधा उपलब्ध असल्याचे आयुक्त यांनी सांगितले. केवळ महिलाच नव्हे तर सर्व नागरिक अत्यल्प शुल्क आकारून या शौचालयाचा वापर करू शकतात. उद्घाटन समारंभात आयुक्त इंदुराणी जाखड यांच्यासह अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता अनिता परदेसी. उद्घाटन समारंभात आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्यासह अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, शहर अभियंता अनिता परदेसी, उपायुक्त अतुल पाटील, उपायुक्त संजय जाधव, कार्यकारी अभियंता घनश्याम नवांगुळ, उपअभियंता योगेश गोटेकर, रवींद्र आहिरे, शौचालय निर्माण करणाऱ्या अशोका डेव्हलपर्सच्या संचालिका शमिती सूद, व्यवस्थापक पी एच राबडिया, धनश्री भोसले, सूरज पाटील यांच्यासह महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आज जागतिक महिला दिवस आहे. या निमित्ताने आपण महिलांचं आरोग्य तसेच स्वच्छताच्या अनुषंगाने काही उपक्रम हाती घेतलेले होते. प्रामुख्याने आपण स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ॲस्पिरेशनल टॉयलेट ही संकल्पना पूर्ण केडीएमसी मध्ये राबवतोय. त्यापैकी तीन टॉयलेट जे तयार झालेले आहेत त्यांचं आज आपण उद्घाटन करतोय आणि आपल्या महिलांच्या स्वच्छतेच्या अनुषंगाने आपण हे महिलांना समर्पित आज रोजी आपल्या केडीएमसीचे केलेले आहे. यासोबतच सोमवारपासून स्वच्छता सर्वेक्षणची सुरुवात आपल्या केडीएमसी हद्दीमध्ये होणार आहे. तर मी सर्व नागरिकांना आणि पर्टिक्युलरली महिलांना, कारण त्यांचा एक मोलाचा रोल असतो स्वच्छतेमध्ये शहराचे, त्यांना आवाहन करू इच्छिते की आपला शहराची स्वच्छतामध्ये त्यांनी सहभाग द्यावं आणि आपली जी स्टार रेटिंग आहे कॉर्पोरेशनची ती वाढवण्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं. आपण दहा ठिकाणी ॲस्पिरेशनल टॉयलेट बनवलेले आहेत.
ते नॉमिनल पेड बेसिसवर असणार आहे, जेणेकरून त्यांचा सस्टेनेबल वापर जो आहे ते होऊ शकणार. आपण असा प्रयत्न केला यामध्ये की ज्या ठिकाणी जास्ती फुटफॉल आहे त्या ठिकाणी हे टॉयलेट्स राहतील. यामध्ये आपण महिलांच्या सेफ्टीच्या दृष्टीने फीचर्स ऍड केलेले आहे आणि ऑटोमॅटिक क्लिनिंग या टॉयलेटमध्ये आहे, म्हणजे दर्जेदार सुविधा स्वच्छतेची आपल्या सर्व नागरिकांना या माध्यमातून भेटणार आहे. याचा एक वैशिष्ट्य असं आहे की जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी एक सेपरेट एक्सेसिबल टॉयलेटची सुविधा यामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जो टॉयलेट आहे ते एक ऑल इन्क्लुझिव्ह पद्धतीचा एक मॉडेल आहे आणि निश्चितपणे यांना नागरिकांचा चांगला सहकार्य मिळेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.